चोवीसच्या ऐवजी सव्वीस तारखेला उद्घाटन होणार आहे. काम पूर्ण झालेलं आहे. काम पूर्ण होऊन तिथे जो काही कचरा पडलेला आहे तो कचरा तिथे आहे. महाविकास आघाडीच्या डोळ्यावरचा चष्मा बदलण्याची आवश्यकता आहे. गेल्या अठराशे छप्पन साली ते प्लॅटफॉर्म झालेलं आहे तिथे आणि तेव्हा ऐंशी सालापासून बदलापूरचे यात्री होम प्लॅटफॉर्मची मागणी करतात. दोन हजार पंधराला होम प्लॅटफॉर्म मी मंजूर केला. होम प्लॅटफॉर्म मंजूर केल्यानंतर रिक्षा स्टँड, गाळे, जमीन उपलब्ध करून देणं ही जबाबदारी नगरपालिकेची होती. त्या सगळ्या अडचणी दूर करून नगरपालिकेने रेल्वेला जेव्हा हँडओव्हर केली जागा तेव्हा त्या ठिकाणी होम प्लॅटफॉर्मचं काम सुरू झालं. मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. कुठेही काम अपूर्ण नाही. आपण माझ्या वतीने महाविकास आघाडीला प्रश्न विचारावा की बाबा माझ्यासोबत चला, आपण जॉईंट सर्वे करून बघू कुठे काम बाकी आहे ते त्यांनी दाखवावं. आपल्या माहितीसाठी म्हणून सांगतो की चोवीसच्या ऐवजी ती तारीख आता सव्वीस झालेली आहे. त्या देशामध्ये लोकशाही आहे, आंदोलन करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे आणि रेल्वे प्रशासनाने त्यांचं एखादं काम पूर्ण झाल्यानंतर त्याचं उद्घाटन लावलं तर त्याच्यावर आंदोलन करण्याचा काय विषय येतो?